राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 21 जानेवारी रोजी तालुक्यातील हेदली या गावी संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीच्या तयारीचा आढावा घेत तेथील उपस्थित पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत अधिक माहिती घेतली आहे दीपवाहिनीचे राकेश कोळी यांनी.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 83 वाढदिवसानिमित्त कोकणामध्ये प्रथमच राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेण्यासाठी आज या ग्राउंडवर हजर आहोत. इथे या स्पर्धेचे आयोजक श्री अमितजी कदम आणि त्यांचे सहकारी इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनच याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊया. अधिक माहिती काय सांगाल?
कोकणातली होणारी ही पहिलीच एवढी मोठी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत ही आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आयोजित करतोय. अंतिम टप्प्यात आपला हा एक कार्यक्रम आलेला आहे. आज 2 दिवसात शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत. आपण पाहत असाल तर पाठी मंडपाचं काम सुरू आहे, ट्रॅक झालेला आहे आणि सर्वच आम्ही सर्व एकत्ररित्या हा प्रोग्राम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतोय.
या कार्यक्रमाचे कार्यक्रम प्रमुख शर्वजी कुलुपकर आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे अधिक माहिती घेऊया. शर्वजी, काय सांगाल?
नमस्ते. दापोली विधानसभा क्षेत्राच्या वतीने पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या ठिकाणी खेड तालुक्यातील हेदली या गावी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत भव्य दिव्य असा राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा आयोजित केली आणि ह्या कार्यक्रमाची अंतिम टप्प्यात सर्व तयारी आपण पाहिल्यात. आता आमचे अमित सर आणि कार्याध्यक्षांनी आपल्याला सांगितलंच या ठिकाणी कशी तयारी आहे. या ठिकाणचे सर्व तरुण वर्ग मोठ्या उत्साहाने ह्या कार्यक्रमाच्या तयारीमध्ये एकत्र आलेले आहेत.